काय?
खाली मुंडकं वर पाय.
पीक विमा कंपनीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
71,000 शेतकऱ्याचे दावे रद्द करणाऱ्या कंपनी विरुद्ध गुन्हे दाखल.
झालेच पाहिजे.
71,000 शेतकऱ्याचे दावे रद्द करणारे कंपनी.
7100 शेतकऱ्यावर अन्याय झालेला हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष खपवून घेणार नाही. यामुळे तातडीने शासनाने या शेतकऱ्यांचे पीक विमा मंजूर तात्काळ करावे. करिता या विमा कंपनीवर बेजबाबदार कर्मचाऱ्यांचे गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
71,000 शेतकऱ्याचे दावे रद्द करणाऱ्या कंपनी विरुद्ध गुन्हे दाखल 71,000 शेतकऱ्याचे दावे रद्द करणाऱ्या कंपनी विरुद्ध गुन्हे दाखल 71,000 शेतकऱ्याचे दावे मंजूर 71,000 शेतकऱ्याचे दावे मंजूर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजसाहेब ठाकरेंचा सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचा 71,000 कंपनीचे दावे रद्द केलेल्या कंपनी विरुद्ध गुन्हे दाखल 71,000 शेतकऱ्याचे दावे कंपनी विरुद्ध गुन्हे दाखल 71,000 शेतकऱ्याचे दावे मंजूर 71,000 शेतकऱ्याचे दावे मंजूर 71,000 शेतकऱ्याचे दावे मंजूर.
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.
महाराष्ट्र आपण 4/7/2024ला तहसीलदार, कृषी विभागीय अधिकारी, उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं होतं. कन्नड तालुक्यामध्ये 71,100 दावे पीक विमा कंपनीने रद्द केले. ते दावे तातडीनं मंजूर करून शेतकऱ्याला न्याय द्या, शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दे करा. आणि जे कंपनीने दावे रद्द केले, जे त्याचे बेजबाबदार कर्मचारी आहे, त्यांच्यावर शेतकऱ्याचं नुकसान केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी आपण 4 तारखेला प्रशासनाला निवेदन दिलेले आहे. परंतु शासनानं कुठली दखल न घेतल्यामुळं म्हणून आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अर्धनंग आंदोलन कृषी कंपनी विरुद्ध करीत आहे. आपली मागणी का जेव्हापर्यंत गुन्हे दाखल होते कंपनीवर आणि बेजबाबदार कर्मचाऱ्यावर, तोवर लोक आमचं आंदोलन थांबणार नाही. दुसरी मागणी, शेतकऱ्याचे दावे तातडीनं मंजूर करा. आणि काय?
खाली मुंडकं वर पाय.
पीक विमा कंपनीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
71,000 शेतकऱ्याचे दावे रद्द करणाऱ्या कंपनी विरुद्ध गुन्हे दाखल.
झालेच पाहिजे.
71,000 शेतकऱ्याचे दावे रद्द करणारे.